निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. महायुती सरकारचा महानिर्णय. राज्यात गेल्या दोन वर्षात पस्तीस हजार पदांवर पोलीस भरती झाल्यानंतर आता पुन्हा एकदा डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याने ही घोषणा केली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा तरुणांना पोलीस दलात भरती होण्यासाठी मोठी संधी प्राप्त होणार आहे. डिसेंबरमध्ये पुन्हा साडेसात हजार पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे. पोलीस दलात इच्छुक असलेल्या तरुणांसाठी ही एक मोठी खुशखबर आहे. या घोषणेनंतर तरुणांनी देवेंद्र फडणवीस यांचे मनस्वी आभार व्यक्त केलेत. वाढती लोकसंख्या पाहता तसेच वाढती गुन्हेगारी बघता पोलीस संख्याबळ अनेक ठिकाणी कमी पडत आहे. लवकरात लवकर पोलीस भरतीचे आदेश देवेंद्र फडणवीस यांच्या गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होणार आहे. तसेच या माध्यमातून तरुणांना मोठी रोजगाराची संधी देखील उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पोलीस दलात जाण्यास इच्छुक असलेल्या तरुणांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा. तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट, शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.